दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
चंद्राम चव्हाण गुरुजी हे समाजकारणामधील दीपस्तंभ होते, असे उद्गार माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी the news प्लसशी बोलताना काढले. चंद्राम चव्हाण गुरुजी यांचं समाजकारण, राजकारण आणि शिक्षण क्षेत्रामध्ये असलेलं कार्य हे महान आहे. त्यांच्यामुळंच तळागाळातील विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचली, असंही ॲडव्होकेट UN Beria यांनी सांगितलं. तसंच शनिवारी होत असलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यास यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी शुभेच्छा दिल्या. चंद्राम चव्हाण गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रातलं कार्य हे अतुलनीय असून त्यांच्यामुळेच आज कित्येक प्रशासकीय अधिकारी, शिक्षक आणि यांच्यासोबतच देशाचं संरक्षण करणारे जवान निर्माण झाल्याचंही यावेळी बेरिया म्हणाले.
चंद्राम चव्हाण गुरुजी हे एक अत्यंत सोलापूर शहरातील ज्येष्ठ नेते होते आणि त्यांनी या शहरामध्ये अनेक अशा सहकारी संस्था स्थापन केल्या, शाळा स्थापन केली आणि बंजारा समाजासाठी त्यांचं फार मोठं काम होतं. त्यांनी या ठिकाणी एक सैनिक स्कूल काढण्याचा, विद्यालय, महाविद्यालय अशा अनेक संस्था त्यांनी काढल्या आणि एक चळवळीचा नेता म्हणून त्यांना या ठिकाणी ओळख आहे त्यांची. आणि अत्यंत गरिबीतून येऊन ते त्या समाजासाठी खूप मोठा प्रयत्न केला आणि त्या समाजाला पुढे नेण्यामध्ये त्याचा फार मोठा वाटा आहे. आणि म्हणून चंद्राम गुरुजीचं कार्य मग ते काँग्रेससाठी असो, शहरासाठी असो किंवा त्यांच्या समाजासाठी असो, हे मौल्यवान कार्य त्यांनी ते भावी पिढीसाठी जे केलेलं आहे ते कायमचं स्मरणार्थ राहील.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.